नोटीस आता आम्हाला एक चार पाच दिवसापूर्वी दिल्या. अचानक आज गाडी आली, गाडीवाले सांगते तुम्ही जर नाही उचलले तर तुमचं आम्ही तोडफोड करू, नुकसान करू. हे गोरगरीब जनतेचं नुकसान करून या शासनाला, इथल्या अभियंता यांना काय मिळणार आहे आम्हाला त्याचं काही कळत नाही. गरीब जनतेच्या प्लॉटवरती पाय देत आहे. जे खरे अवैध धंदे ज्या प्लॉटवर चालू आहेत एम I D सीच्या, ते प्लॉटची त्यांनी पाहणी करावी. मी तर कलेक्टर मॅडमला आम्ही निवेदन देणार आहे. माझी तर कलेक्टर मॅडमला विनंती आहे की ज्या प्लॉटवर गाळे वगैरे असे काढून पोट भाडे करून देऊन हॉटेल, ढाबे, किराणा दुकान, ऑनलाईन असे सारखे जे अवैध धंदे चालू आहेत ते बंद करून ते प्लॉट शासनाने हस्तांतरित करावे आणि जे लघु उद्योग सुरू करणारे आहेत त्यांना ते परत करण्यात यावे.
आमची एक छोटीशी वडापावची दुकान आहे, नाश्ता सेंटर आहे, पण आता ते उठू राहिले काहून की ते म्हणते की अवैध धंदे आहे. पण अवैध धंदे कशाचे? आम्ही तर रोडच्या खूप लांब बसतो आणि छोटंसं म्हणजे उदरनिर्वाहासाठी आम्ही छोटासा एक व्यवसाय करतो, पण ते पण आता उठून देणार आहे. उद्या सहा तारखेला ते उठून देणार आहे असं आम्हाला कळलं. त्याच्यामुळे आम्ही आमची गाडी वगैरे जी येतं ती आम्ही तिथून नेत आहोत आता सध्या.
काय मागणी आहे सर?
आम्ही लांब बसून म्हणजे रोडाच्या लांब बसून आम्ही आमचं छोटंसं जे येतं वडापावचं किंवा मग नाश्त्याचं आम्ही करतो, पण आता ते पण उठून दिल्यावर आम्ही काय करणार आहे? म्हणजे आमचे जे लेकरं आहेत ती उपाशी मारायची वेळ येईल ना याच्यामुळे सर.
काय नाव?
माझं शेख जावेद.
आमची मागणी अशी आहे की एकोणतीस ऑक्टोबरला कलेक्टर मॅडमने एम I D C मध्ये भेट देऊन सनी पाहणी करून सनी संबंधित अधिकाऱ्याला की बाबा अतिक्रमण हटवण्याची त्यांनी काही आदेश दिला. त्या आदेशासाठी एम I D सीचे जे उप अभियंता आहे यांनी सहा डिसेंबर, सहा नोव्हेंबर आणि सात डिसेंबर सात नोव्हेंबरला अतिक्रमण हटवण्याच्या नोटीस दिल्या. गोरगरीब जे पानटपरेवाले आहेत, जे छोटे मोठे चार पाचशे रुपये रोज कमवून सनी आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करतात, अशा लोकांना नोटीस देऊन येऊन काही त्यांचे टपरे वगैरे हटवण्याचं ते काम करणार आहेत. आणि सगळ्यात मोठा विषय असा येतो की एम I D C मध्ये शासनाने लघु उद्योगासाठी जे छोटे छोटे जे प्लॉट दिलेले आहेत प्लॉट धारकांना, त्या प्लॉट धारकांनी या प्लॉटवर गाळे काढून सनी पोट भाडे करून ठेवून त्या गाळ्यामध्ये हॉटेल, ढाबे, किराणा दुकान, ऑनलाईन सट्टा मटका असे सगळ्या प्रकारचे अवैध धंदे चालू आहे. मग हे अवैध धंदे येथील उप अभियंता यांना दिसत नाही का? अभियंता यांना दिसत नाही का? आमचा तर असा आरोप आहे, आमची अशी तक्रार आहे. आम्ही कलेक्टर मॅडमला ही तक्रार करणार आणि शासनाकडे ही तक्रार करणार आहे की येथील जे हे जे प्लॉटवाले आहेत यांनी गाळे काढून त्यांनी जे सर्रास अवैध धंदा चालू केला, यांचा वाटा, यांचा हिस्सा येथील ज्या एम I D C जे अभियंता असतील, उपअभियंता असतील, कोणतेही जे शासकीय अधिकारी त्याचे असतील त्यांनाही हिस्सा जातोय असा आमचा आरोप आहे त्यांच्यावर.
काय नाव?
अंबादास चितेकर.